नमस्कार. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये पलूस तालुक्यामध्ये कुंडल या गावी आहेत आणि या गावातले प्रगतशील शेतकरी, युवा शेतकरी प्रतीक पुजारी आपण यांच्या शेतावर आहेत आणि आपण जाणून घेऊया की त्यांनी आपल्या कुठल्या टेक्नॉलॉजीचा यूज केलेला आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
ही जी लावलेली आहे याची लागवड पपईची कधी लागवड केलेली आहे याची?
हे जी लागवड केलेली आहे ते सप्टेंबर.
सप्टेंबर.
8 सप्टेंबर.
बर, तर ही व्हरायटी कुठली आहे?
ही red chilli.
Red chilli. तर ही सर तुम्ही आता याच्यावर ग्रीनरी खूप दिसते, खूप हिरवी, आणि याच्यावर व्हायरसचा वगैरे प्रॉब्लेम आहे का?
एकाही झाडावरती व्हायरसचा अजिबात प्रादुर्भाव दिसत नाही.
बर बर, तुम्ही काय यूज केलेलं आहे सर यासाठी?
त्यासाठी आम्ही एसव्हि अॅग्रो ची टेक्नॉलॉजी आपण यूज केलेली आहे.
बर, त्यामध्ये कुठले कुठले प्रोडक्ट वापरलेले आहे?
आम्ही यासाठी बेसल डोससाठी फ्रुटर आणि कॅन्टर वापरलं. खालून ड्रिपद्वारे 59 ड्रिप दिलं. आणखी नंतर स्प्रेसाठी किटोन कॉपेज आम्ही फवारलं.
बर, तर एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का हे प्रोडक्ट?
100% समाधानी आहे.
आता जसं तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या गावामधले तुमचे जे मित्रांनी लावलेले त्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये जो व्हायरसचा प्रकार आहे तसं तुम्हाला काय जाणून आलं याच्यामध्ये?
100% आता एकाही झाडावरती आपल्याला व्हायरसचा किंवा म्हणजे कशाचाही प्रादुर्भाव दिसत नाही. मित्राचे माझे प्लॉट आहेत, बऱ्यापैकी भरपूर व्हायरस त्या प्लॉटवरती आलेला आहे.
बर बर बर, ओके सर, धन्यवाद.